काही महिला अनैतिक संबंधामध्ये इतक्या अखंड बुडालेल्या असतात की त्या आपल्या पतीला तकलीफ देण्याची कुठलीही कसर सोडत नाही. काही लोक मॅरिड असून देखील त्यांना अनैतिक संबंधासाठी दुसरा पार्टनर लागत असतो. अशा नीच लोकांमुळे चांगल्या व्यक्तींचा मात्र हकनाक जीव जात असतो. अशाच एका नीच महिलेची सत्य घटना समोर आली आहे उत्तर प्रदेशच्या बुलंदशहरमधून. उत्तर प्रदेशच्या बुलंदशहरमध्ये आसिफचे रुबीना नावाच्या एका मुलीसोबत लग्न होते. परंतु आसिफ लग्न करण्याअगोदर रुबीनाचा बॅकग्राऊंड अजिबात बघत नाही. तसं पाहायला गेलं तर जिच्यासोबत आपल्याला आयुष्य काढायचं आहे ती सर्वप्रथम वडिलांकडे तिच्या पहिल्या घरी कशी राहिली आहे, तिचा अगोदर कोणी बॉयफ्रेंड होता का, या सर्व गोष्टीची चौकशी केली पाहिजे. आणि तेथून पुढे ही आपल्यासोबत लग्न करून आपल्यासोबत राहण्याच्या लायकीची आहे की नाही हे आपण ठरवले पाहिजे. परंतु आसिफने तसे केले नाही. आसिफ रुबीनाला बघण्यासाठी जेव्हा गेला तेव्हा त्याला रुबीना इतकी आवडली की त्याने तिचा बॅकग्राऊंड वगैरे काही काढण्याचा प्रयत्न तो त्याचा विचारसुद्धा त्याच्या डोक्यात आला नाही आणि आसिफने रुबीनासोबत लग्न करून घेतले. परंतु रुबीनाची पहिली हिस्ट्री अशी होती, ती तिच्या घराजवळ राहणाऱ्या सलीमच्या प्रेमात होती, त्याच्या अनैतिक संबंधात होती. घरच्यांनी वारंवार विरोध करून देखील तिने सलीमला सोडले नव्हते. ती जेव्हा तिच्या आईवडिलांकडे राहायची तेव्हा सलीमशिवाय तिला राहवत नव्हते. ती दररोज सलीमला भेटायची, शारीरिक संबंध प्रस्थापित करायची. ती सलीमच्या शारीरिक संबंधाला इतकी चटावून गेली होती की तिने लग्नानंतर देखील सलीमला सोडले नाही. जेव्हा आसिफचे रुबीनासोबत लग्न झाले, तो रुबीनाला त्याच्या घरी घेऊन आला तेव्हा रुबीनाची वागणूक आसिफसोबत अजिबात चांगली नव्हती. ती आसिफकडे नवरा म्हणून कधी आदराने बघत नव्हती. ती त्याला नेहमी एक कुत्रा समजून त्याच्याकडे बघायची, कुत्रा समजून त्याला कुत्र्यासारखी वागणूक द्यायची. तरीही आसिफने ते सर्व सहन केले. आसिफला वाटत होते की रुबीनासारखी मुलगी आपल्याला दुसरी भेटणार नाही, थोडे दिवस ही असे करेल आणि त्यानंतर हिला देखील समजायला लागेल, ही आपल्यासोबत व्यवस्थित वागू लागेल. परंतु तीच आसिफची चूक ठरली. आता रुबीनाने काय केले, लग्न झाल्यानंतर दोन तीन दिवसांनी ती तिच्या घरी जायची आणि तिकडे सलीमला भेटायची. आठ आठ दिवस ती माहेरी राहायची आणि दोन तीन दिवस सासरी यायची. खरं तर रुबीना आसिफला अप्रत्यक्षपणे दाखवून देत होती की तिचे दुसऱ्या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध आहे आणि आसिफने तिला सोडून द्यावे. परंतु आसिफला देखील या गोष्टी आता समजायला लागल्या होत्या. तरी देखील आसिफ काहीच करत नाही म्हटल्यावर आता रुबीना संतप्त झाली होती. रुबीनाने आता ठरवले होते की काहीही करून आसिफने मला सोडून दिले पाहिजे किंवा हा आसिफ एकतर मेला तरी पाहिजे, म्हणजे माझ्या आणि सलीमच्या मध्ये येणारा अडथळा दूर होईल आणि आमचा मार्ग मोकळा होईल.
लग्नानंतर काही दिवसांनी या रुबीनाने सलीमला थेट तिच्या घरी बोलावले. ती डायरेक्ट सलीमला त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन गेली. त्यावर देखील आसिफ काही म्हणाला नाही. तिला वाटत होते की आसिफ जेव्हा आम्हाला या अवस्थेत अशा एखाद्या परपुरुषासोबत बघेल तेव्हा मला सोडून देईल, परंतु तरी देखील आसिफने काहीही केले नाही. तिने पुढच्या वेळी पुन्हा एकदा सलीमला तिच्या घरी बोलावले. आसिफला देखील बेडरूममध्ये बोलावले. रुबीनाने आसिफला नशेच्या गोळ्या दिल्या होत्या. जेवणामध्ये म्हणा किंवा कोणत्या तरी पेयामध्ये टाकून नशेच्या गोळ्या दिलेल्या होत्या. आणि तिने काय केले, आसिफ समोरच त्यांच्याच बेडरूममध्ये प्रियकर सलीमसोबत अनैतिक संबंध प्रस्थापित करायला सुरुवात केली. जेव्हा सलीम त्याचे काम उरकून निघून गेला तेव्हा मात्र आसिफ प्रचंड वैतागला, मनस्ताप झाला आणि तो रुबीनाला बोलू लागला की तू हे असं का करत आहे, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे. जर तू तुझ्याऐवजी दुसरी कोणी असती तर मी कधीच तुला लात मारून काढून दिलं असतं, परंतु रुबीना मला तू खूप आवडते, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तू आत्तापर्यंत हे जे काही केलं हे सर्व सोडून दे आणि माझ्यासोबत आता व्यवस्थित राहा. त्या सलीममध्ये असं काय ठेवलं आहे की तू त्याच्यासोबत राहत आहे आणि मलाही अशी वागणूक देत आहे. परंतु यानंतर रुबीनाचे उत्तर मात्र भयंकर होते. रुबीना आता आसिफला म्हणाली की किमान मी तुझ्या समोर सलीमसोबत हे शारीरिक संबंध प्रस्थापित करत आहे तेव्हा तरी तू किमान मला सोडशील किंवा तू मरशील तरी. तू मेल्याशिवाय आता आमच्या मार्गातला अडथळा दूर होणार नाही असं मला वाटत आहे. तुला काही लाज लज्जा आहे का? तुझ्या बायकोसोबत दुसरा पुरुष झोपतो आहे आणि तू जगतो आहे. या सर्व गोष्टींची टोमणे रुबीना आता आसिफला मारायला सुरुवात करते आणि वारंवार सलीमला तिच्या घरी बोलावून आसिफ समोर अनैतिक संबंध प्रस्थापित करते. तरीही आसिफ शांत होता, कारण त्याला रुबीनासारखी दुसरी कोणी भेटणार नव्हती अशी त्याची मानसिकता होती. वारंवार सलीमसोबत अनैतिक संबंध ती नवऱ्यासमोर करत आहे म्हटल्यावर आसिफ त्रस्त झाला होता, परेशान झाला होता. आता त्याला वाटत होते की या जीवनामध्ये जगण्यासारखे काही राहिले नाही. जी गोष्ट आपल्याला पाहिजे आहे ती गोष्ट आपल्याला भेटू शकत नाही. ज्या व्यक्तीवर आपण मनापासून प्रेम करतो ती व्यक्ती आपल्याला एक कुत्रा समजत आहे, यापेक्षा न जगलेलं बरं. तरीही आसिफ नऊ जुलै रोजी त्याच्या भावाला हा घडत असलेला सर्व प्रकार न राहून सांगून देतो. जेव्हा हा सर्व प्रकार सांगून त्याचा भाऊ ऐकतो तेव्हा ते तेव्हा त्याचा भाऊ देखील शॉक होतो. तेव्हा तो आसिफला समजावून सांगतो की जाऊ दे, अजून देखील वेळ गेली नाही, मी वहिनीच्या भावाला कॉल करून सांगतो. देखील जर वहिनी ऐकत नसेल आपण वहिनीला रीतसरपणे घटस्फोट देऊ आणि तुझे दुसरे लग्न करू. परंतु आसिफला तेच नको होते. आसिफला पाहिजे होती फक्त रुबीना. एवढे सर्व ऐकल्यानंतर आसिफच्या भावाने रुबीनाच्या भावाला शाहरुखला कॉल केला आणि हा घडत असलेला सर्व प्रकार शाहरुखला सांगितला. परंतु शाहरुखने जेव्हा हे सर्व ऐकले तेव्हा शाहरुखकडून जे उत्तर मिळाले ते शॉकिंग होते. शाहरुखने जेव्हा त्याच्या बहिणीबद्दल ऐकले तेव्हा शाहरुखला कदाचित वाटले असावे की हे आपल्या बहिणीची इज्जत उछालीत आहे, हे यांचं झाकून ठेवत आहे आणि आपलं उघडं करून दाखवत आहे. ही गोष्ट जर यांनी जगाला सांगितली तर आपली बदनामी होईल. म्हणून या शाहरुखने काय केले, त्याच्या बहिणीला दोष दे न देता बहिणीची चूक झाकून ठेवली आणि उलट आसिफच्या भावाला शिवीगाळ करायला सुरुवात करतो आणि म्हणतो की तुझ्या भावाची लायकी नाही माझ्या बहिणीसोबत राहण्याची, तुझा भाऊ माझी बहीण रुबीनाला खुश ठेवू शकत नाही आणि माझी बहीण तुझ्या भावापासून संतुष्ट नाही, तुझ्या भावात दम नाही, तुझा भाऊ मर्द नाही. या सर्व गोष्टी जेव्हा वहिनीच्या भावाकडून त्याला ऐकायला भेटल्या तेव्हा तो देखील स्तब्ध झाला, तो देखील हतबल झाला आणि रुबीनाच्या या सर्व गोष्टीला हतबल झालेला, अपमानित झालेला आसिफने अकरा जुलैच्या रात्री जीवनयात्रा संपवण्याचा निर्णय घेतला. त्याने राहत्या घरातच एक दोर घेतला आणि स्वतःला लटकवून स्वतःची जीवनयात्रा संपवली. जेव्हा आसिफच्या कुटुंबियांनी, नातेवाईकांनी मृतदेह पाहिला तेव्हा ते ढसाढसा रडले, कारण नातेवाईक म्हणत होते की आमच्या आसिफची काय चूक होती. जिची खरी चूक होती ती आज जिवंत आहे आणि ती तिच्या प्रियकरासोबत खुश आहे, परंतु ज्याची चूक नव्हती त्याने मात्र आत्महत्या केली. आसिफच्या नातेवाईकांनी पोलिसात रुबीना आणि तिचा प्रियकर सलीम आणि रुबीनाचा भाऊ शाहरुख विरुद्ध कंप्लेंट दाखल केली. पोलिसांनी ही केस स्टँड केली आहे आणि आता यांच्या कर्मानुसार यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून देखील आपल्याला खूप काही शिकायला मिळते. जर एखादी व्यक्ती आपल्याला प्रचंड आवडते परंतु ती व्यक्ती आपल्याला कुत्र्यासमान मानते तर आपण देखील त्या व्यक्तीला जास्त भाव देऊ नका. ती जर आपल्याला कुत्रा समजते तर आपण देखील तिला कुत्री समजायला काही हरकत नाही. खरं तर आसिफने तिला एक कुत्री समजून रीतसरपणे तिला घटस्फोट देऊन मोकळे व्हायला पाहिजे होते, परंतु आसिफने तसे केले नाही. आसिफने ती कालांतराने चांगले वागेल अशी तिच्याकडून अपेक्षा ठेवली, परंतु आसिफच्या अपेक्षेचा भंग झाला आणि त्याला स्वतःची जीवनयात्रा संपवावी लागली. ही अशी गोष्ट जर चुकून कधी आपल्यासोबत घडली तर रीतसर तुम्ही कंप्लेंट करा, रीतसर घटस्फोट द्या.
जीवन खूप किमती आहे. एका घाणीमुळे जीवन संपवणे योग्य नाही. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा अशा घटना घडतात, त्या घटना आपल्यासोबत घडू नये म्हणून आपण जागरूक राहणे गरजेचे आहे. सावध रहा, सजग रहा आणि अशाच Crime Stories, सत्य घटना, Crime व्हिडिओज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.